कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील खोपोलीतून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर व्हिडिओ समोर आलाय. मुंबई पुणे मुख्य महामार्गावर एक शाळकरी विद्यार्थिनी चक्क रिक्षा चालवताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं पसरतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनी रिक्षा चालवत असून तिच्या बाजूला रिक्षा चालक बसलेला दिसतोय. विशेष म्हणजे रिक्षाच्या मागील सीटवर इतर शाळकरी विद्यार्थी देखील बसलेले आहेत. शाळकरी वयातील विद्यार्थिनीने अशा प्रकारे सार्वजनिक रस्त्यावर रिक्षा चालवणं हे केवळ बेकायदेशीरच नाही तर अत्यंत धोकादायक देखील आहे. त्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता असून विद्यार्थिनींच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या गंभीर प्रकाराबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. संबंधित रिक्षा चालकावर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची तातडीनं दखल घेऊन योग्य ती पावले उचलावीत अशी अपेक्षा नागरिक आणि पालकांकडून व्यक्त केली जाते. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अशा बेजबाबदार कृत्यांना वेळीच आळा घालणं आवश्यक आहे.